आई वडिलांनी जरी जन्म मला दिला, आई वडिलांनी जरी जन्म मला दिला, पण बाबासाहेब तुम्हामुळेच अर्थ आला त्या जगण्याला. पण बाबासाहेब तुम्हामुळेच अर्थ आला त्या जगण्याला. मुलीच्या जन्माने दुःखी होई परिवार, मुलीच्या जन्माने दुःखी होई परिवार, जणू आलं होतं महामारीचा वार, जणू आलं होतं महामारीचा वार. पण बाबासाहेब तुम्हामुळेच मुलगी चालली शाळेला. पण बाबासाहेब तुम्हामुळेच मुलगी चालली शाळेला. अर्थ आला त्या जगण्याला, अर्थ आला त्या जगण्याला. समाज म्हणे, समाज म्हणे बाई आहे पायातील चप्पल. समाज म्हणे बाई आहे पायातील चप्पल. तिची दुनिया आहे म्हणे फक्त चूल न मूल. तिची दुनिया आहे म्हणे फक्त चूल न मूल. पण बाबासाहेब तुमच्या संविधानाने दिलं संरक्षण मुलीला. तुमच्या संविधानानं दिलं संरक्षण मुलीला. आई वडिलांनी जरी जन्म मला दिला, पण बाबासाहेब तुम्हामुळेच अर्थ आला त्या जगण्याला. पण बाबासाहेब तुम्हामुळेच अर्थ आला त्या जगण्याला. दुनिया म्हणे बाईनं पतीच्या नावाचं लावावं सिंदूर. दुनिया म्हणे बाईनं पतीच्या नावाचं लावावं सिंदूर. तो पती कितीही असो क्रूर. बाबासाहेब तुम्ही स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल लिहिला. बाबासाहेब तुम्ही स्त्रियांसाठी हिंदू कोड बिल लिहिला. कोटी कोटी वंदन आहे माझे तुम्हाला. कोटी कोटी वंदन आहे माझे तुम्हाला. आई वडिलांनी जरी जन्म मला दिला, आई वडिलांनी जरी जन्म मला दिला, पण बाबासाहेब तुम्हामुळेच अर्थ आला त्या जगण्याला. पण बाबासाहेब तुम्हामुळेच अर्थ आला त्या जगण्याला, अर्थ आला त्या जगण्याला.